नमस्कार मंडळी, मी आज आहे अहमदपूर ढाळेगाव जाणाऱ्या रस्त्यावरती. जसं आपण म्हणतो, मानवी चुका या माणसाच्या अधोगतीमध्ये मोठ्या कारणीभूत ठरतात, परंतु त्याच जर मानवी चुका रस्त्यावर घडल्या तर अक्षरशः माणसाला जीवाला मुकावे लागतं, या तर आयुष्यभरासाठी त्याला अपंगत्व स्वीकारावं लागतं. आज मी अहमदपूर ढाळेगाव जाणाऱ्या रस्त्याची सध्या काय परिस्थिती आहे यावर बोलणार आहे. दोन ते अडीच वर्षापूर्वी या रस्त्याची बांधणी झाली होती आणि त्यानंतर या रस्त्याची आजतागायत देखभाल दुरुस्ती झालेली नाही. नागरिकांमधून विचारलं जातं की रस्त्यावरले खड्डे तर आहेतच, परंतु साईड पट्ट्यावरील जीवघेण्या खड्ड्यांचं काय, अशी एकंदरीत या रस्त्याची अवस्था आहे. आणि या रस्त्यावरून ऊसाची वाहतूक सध्या मोठ्या प्रमाणावर होत आहे आणि अवजड वाहतूक होत असल्यामुळं टू व्हीलर असतील किंवा प्रवासी वाहतूक करणारे जी वाहनं आहेत या वाहनांना मोठी मशक्कत या रस्त्यावरून प्रवास करताना करावी लागत आहे. वाहनाला साईड देताना साईड पट्ट्यावर उतरण्याचे देखील बऱ्याच ठिकाणी या रोडवरती गुंजाईश नाही, कारण एक एक दीड दीड फुटाचे खड्डे या साईड पट्ट्यावरती पडलेले आहेत. त्याबरोबरच काटेरी झाडे झुडपे देखील साईड पट्ट्यावर उगवल्यामुळे साईड देताना वाहनांना मोठ्या अडचणीला सामोरे जावं लागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याची दुरुस्ती करून द्यावी आणि ती तात्काळ स्वरूपात या रस्त्याची दुरुस्ती करून द्यावी अशी मागणी या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची आहे. जे कोणी जबाबदार अधिकारी या रस्त्यासाठी असणार आहेत त्यांनी या रस्त्याची पाहणी करून या हा रस्ता तात्काळ दुरुस्त करून प्रवाशांसाठी उपलब्ध करून द्यावा अशी प्रवाशामधून मागणी होत आहे.
मी प्राध्यापक कराड आहे. आमचे पुण्याला क्लासेस वगैरे आहेत. पुण्यावरनं आमचं आता या गावाकडे येणं जाणार आता म्हणजे पुणेपासून अहमदपूरला येईपर्यंत सुद्धा त्रास होत नाही, पण अहमदपूरपासून हे नऊ किलोमीटरचा जो पट्टा आहे फक्त ह्या एवढ्या प्रवासामध्येच म्हणजे अक्षरशः नको नको व्हायला लागतं. आणि हे तुम्ही ब बघितलं ना सर, याच्यामध्ये तर तुम्ही बघितलं तर म्हणजे संध्याकाळी जर समजा गाडी आली मोटरसायकलवाला जर इकडून जात असेल, त्याला जर दिसलं ना तिथे डायरेक्ट मरायचंच काम आहे. म्हणजे हे इथला रस्ता तो त्या खडमिशनपाशी पेंडिंग असलेलं हे म्हणजे अतिशय दुर्दैवी आहे. म्हणजे काय काय म्हणून एवढं दुर्लक्ष करतायत काय माहिती नाही. बाकीचा रस्ता एवढा चांगला आहे, याचं दुरुस्ती जर दुरुस्ती जरी झाली तरी नावापुरती दुरुस्ती केली जाते. हे अतिशय दुर्दैवी आहे.
साईड पट्ट्याच्या बाबतीत काय आपला अनुभव आहे?
साईड पट्टे सगळ्यात जास्त धोकादायक आहेत. म्हणजे एकदमच खाली आता हे तिथं जर तुम्ही बघितलं म्हणजे गाडीचं जे आहे तिथं मधातून पण आपल्याला नेता येत नाही, साईडनं पण नेता येत नाही. साईडला घालायचं म्हणजे त्याच्यामध्ये एखाद्या वेळेस गाडीचं तर ठीक आहे समजा, पण मोटरसायकलवाल्यांचं तर जीवाला एकदम अक्षरशः जीवावरची गोळीच आहे म्हणायचे.
रस्ता म्हणजे जीवघेणा प्रकारच झाला सध्याच्याला.
नाही, आता तुमच्या कारच्या जे बाबतीत जर आपण बोलायचं तर कारची हाऊसिंग ही खूप खाली असते आणि ज्या पद्धतीचे खड्डे ह्या साईड पट्ट्यावर पडलेले आहेत, अक्षरशः पूर्ण हाऊसिंग कारची देखील या रोडला टिकण्या टिकण्याची अवस्था आहे.
हम्म. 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 हा, इथं तर तुम्ही बघितलं ना, दोन टायर जर इकडे खाली खाली गेले ना तर हे मधातलं सरळ सरळ लागायसारखं झालेलं आहे.
आता या ठिकाणी जर आपण
म्हणजे एवढा मोठमोठा खड्डे झाले ते.
आणखी काय तुमची काय मागणी असणार नाही या रस्त्याच्या संदर्भामध्ये?
मागणी एवढीच आहे की एवढे सगळीकडचे रस्ते सुधारले, आमचा एवढा रस्ता का ठेवलाय? म्हणजे ढाळेगावपासून पुढे जर आपण बघितलं तर चांगला रस्ता आहे, ढाळेगावपासून इकडे खंडाळीकडे गेलं तरी चांगला रस्ता आहे, बाकी अहमदपूरच्या इकडे सगळीकडे चांगले रस्ते आहेत. हे एवढाच तुकडा जे दिलेला आहे तर प्रशासनाला मला एवढंच सांगायचं आहे की ह्याच्याकडे पण बघा, म्हणजे ह्या रस्त्यावर पण जे राहते ते पण लोकच आहेत. हे तर काही कमी गावं नाही आहे त्याच्यामध्ये. हे चिलका आहे, हे सोरा आहे, मावलगाव आहे, बोरगाव आहे, पार आहे, ह्या एवढ्या गावाची त्याच्यामध्ये सगळं ह्या इकडनं येणं जाणं आहे. हे चिखली वगैरेचे सुद्धा सगळे लोक इकडनंच येणं जाणं करतात. म्हणजे भरपूर ट्रॅफिक आहे ह्या रस्त्याला. हा रस्ता खरं तर याच्या गरजेपेक्षा थोडासा अजून मोठा पाहिजे. मोठा तर केलाच नाही, पण हे निदान आमची एवढी अपेक्षा आहे कळकळीची की निदान हे तरी त्याच्यामध्ये जीवावर आमच्या बेतून एवढं तरी प्रशासनाने करायला पाहिजे.
दोन अडीच वर्षापूर्वी काम झालेल्या रस्त्याची अद्याप देखभाल दुरुस्ती न झाल्यामुळे हा रस्ता सध्या अतिशय खराब परिस्थितीमध्ये आहे. रस्त्यावरून प्रवास करतात, मोठे मोठे खड्डे पडले, साईड पट्ट्याला देखील मोठाले खड्डे पडले, संबंधित विभागाचं पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे? तुमचा प्रवास सुरक्षित झाला पाहिजे का काय, तुमची काय मागणी असणार आहे?
रस्ता सुरक्षित झाला पाहिजे. साईडनं बघा किती खड्डे पडले. ऊसाची गाडी आली तर खाली उतरावं लागते.
हम्म.
हे घातक आहे.
हम्म.
रस्ता काम झालं पाहिजे.
संबंधित इंजिनियर ह्या रस्त्याची पाहणी करत केली किंवा कसे काय, तुम्हाला काय कल्पना आहे का या बाबतीत?
काहीच कल्पना नाही, काहीच.
मागणी काय करणार आहे?
मागणी हे रस्ता व्यवस्थित झाला पाहिजे. यायला जायला तकलीफ होऊ लागली आहे.
जगामध्ये <clears throat> असं कुठंच खड्डे नाहीत, महाराष्ट्रामध्ये कुठंच खड्डे नाहीत. ढाळेगाव ते अहमदपूर रस्त्यावर असे खड्डे आहेत की भयानक खड्डे आहेत. दहा वर्षापासूनच आमदार आहे, मग त्यांचं काहीतरी सहकार्य असावं ह्या रोडसाठी, हे आमचं मत आहे. आता जिल्हा परिषद लागली, पंचायत समिती लागली, ग्रामपंचायत लागली, ह्याच्यावर आम्ही बोलू बोलू शकत नाही. आता आम्ही या सर्वसामान्य जनतेमधले एक ग्राहक म्हणजे मतदार, मग त्यांनी असं हे <clears throat> असले कामं करायला नाही पाहिजे डुप्लिकेट. दहा वर्षापासून ही कामं आहेत. हे रोडचं काम <clears throat> कुठल्या बाजून जायचं आम्ही? समोरून एखादी मोठी गाडी आली समजा, तर आम्ही कसं जायचं सांगा तुम्ही. सहकार मंत्री तुम्ही सांगा, तुम्हाला हात जोडून सांगतो. कसं, मी ज्ञानोबा राजाराम बर्वे, मी बोललेलो, ढाळेगावचा आहे मी. असं काहीच नाही, मी ह्या पक्षाचा त्या पक्षाचा नाही, मी कुण्याच पक्षाचा नाही. हे खड्डे आहेत हे आम्हाला सांगा तुम्ही. आता मागणी काय, हे खड्डे बचवून नाही काम, असं रोडचं काम असं ओके झालं पाहिजे.
मागणी काय तुमची मागणी?
हं.
जे रोड आहे ना हे अहमदपूर ते अंदोरी, हा रोड झाला पाहिजे. हम्म.
आता सध्या प्रवास करताना काय काय अडचणी आल्यात आपल्याला या रस्त्यावर?
ह्या खड्डे आहेत, इकडून इकडून जाताना दोन मार्ग पास होत नाहीत, काही नाही. बस हे अशा गाड्या येतात, साईडला व्हावं लागतंय, ह्या लोकांना त्रास होत आहे. हे काळजी घ्यावं लागते ह्या लोकांनी. ठीक आहे.
आणि प्रवाशांसाठी मोठ्या गैरसोयीचा मार्ग हा ठरत आहे. लोकशाही भारतसाठी मी संतोष रेड्डी, अहमदपूर, लातूर.